कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. शेतकऱ्यांच्या शेतातला, राजकारणांच्या डोक्यातला आणि आपल्या आहारातला असा घटक म्हणजे कांदा. आणि मित्रांनो, आज आपण कांद्यांच्या गुणधर्माविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा मित्र डॉक्टर विजय महाडिक. आज आपण कांदा किंवा कांद्याचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहे त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पिकणाऱ्या कांद्याला लॅटिन भाषेत ॲलियम सेफा म्हटलं जातं. याचं संस्कृतमधलं नाव जे आहे ते पलांडो आहे. कांदा खाल्ल्यानंतर किंवा कांद्याचा दुर्गंध जास्त येतो म्हणून याला दुर्गंध किंवा कदर्प असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये हे सगळीकडं आपल्याला अवेलेबल होणारी किंवा सगळीकडे उपलब्ध होणारी अशी वनस्पती आहे. साधारणपणे 2 फुटापर्यंत याची वाढ होते आणि हे 2 वर्ष जगणारं असं क्षुप आहे. याचे जे साधारणपणे 2 प्रकार पडतात, एक पांढरा कांदा, एक लाल कांदा. याच्यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्मासाठी आपण दोन्हीही कांदे वापरले जातो, परंतु परिस्थितीनुसार वेगवेगळ्या प्रकारचा कांदा वापरला जातो. मित्रांनो, कांद्यांचे जे गुणधर्म आहेत ते कांदा उष्ण आणि तीक्ष्ण असा आहे, परंतु लसणा इतका उष्ण किंवा तीक्ष्ण कांदा नाही आहे. लसणाचे जे गुणधर्म आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याच्यापेक्षा थोडेसे कमी ताकदीचे गुणधर्म हे कांद्यांच्यामध्ये आहेत. मित्रांनो, कांदा उष्ण तीक्ष्ण असल्यामुळं वाताला कमी करणारा परंतु कफाला आणि पित्ताला वाढवणारा आहे. बऱ्याच रुग्णांची तक्रार असते की आम्हाला कांदा खाल्ला की सर्दी होते. माझ्याकडे एक पेशंट होती की जिला पिरियड्स आल्यानंतर तिने जर कांदा खाल्ला तिच्या पोटामध्ये दुखायचं. बऱ्याच रुग्णांच्या बाबतीत असं बघायला मिळतं की कांदा खाल्ल्यानंतर त्यांना पोटामध्ये दुखत असतं. परंतु ज्या लोकांना अग्निमांद्य आहे, ज्या लोकांची पचनशक्ती व्यवस्थित नाही, अशा लोकांनी कांदा किंवा कांद्याचा रस आणि आल्याचा रस एकत्र करून जर घेतला तर त्यांचं अग्निमांद्य आणि अरुची म्हणजे चव न लागणं ह्या गोष्टी किंवा हे आजार कमी होऊन जातात. मित्रांनो, कांद्याचं जे वीर्य आहे ते उष्ण आहे आणि कांदा जसं आपण म्हटलं की स्निग्ध, उष्ण आणि तीक्ष्ण असे त्याचे गुणधर्म आहेत. त्याचा विपाक अनुष्ण शीत आहे. मित्रांनो, कांद्यांचे ज्यावेळेस आपण आयुर्वेदिक गुणधर्म बघतो तर त्याच्यामध्ये जर कुणाला भोवळ आली असेल, कुणाला फीट आली असेल, कुणाला चक्कर आली असेल तर कांद्याचा रस जर त्याच्या नाकामध्ये टाकला तर त्याने चांगल्या पद्धतीने भोवळ त्याची कमी येते. ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, ज्या लोकांना पचनाच्या तक्रारी आहेत, अशा लोकांनी रात्री झोपताना कांद्याचा रस दह्यासोबत घेतला तर याने चांगल्या पद्धतीने त्यांचं पोट साफ होतं. ज्या लोकांना सर्दीचा त्रास आहे किंवा कफाचा त्रास आहे अशा लोकांनी कांदा खाऊ नये, कारण त्यांचा कफाचा त्रास किंवा सर्दीचा त्रास वाढू शकतो. स्निग्ध गुणधर्म असल्यामुळे कांदा हा वाजीकर आहे, म्हणजे कांद्यामुळे शुक्राणूंची संख्या वाढली जाते, म्हणूनच लग्नानंतर कांदा खावा असा ज्येष्ठांच्याकडनं सल्ला पुरुषांना दिला जातो.
मित्रांनो, पांढरा कांदा तुम्ही बघितला असेल, बाजारामध्ये सुद्धा आता खूप उपलब्ध होतो. तर ज्या लोकांना थायरॉईड आहे किंवा ज्या लोकांना हायपोथायरॉइडिझम आहे स्पेसिफिक, की अशा रुग्णांनी जर विदारी चूर्ण जर पांढऱ्या कांद्याच्या रसासोबत सकाळी उपाशी पोटी घेतलं तर याने चांगल्या पद्धतीनं त्यांच्या थायरॉईडची सूज कमी होते आणि थायरॉईड देखील कमी व्हायला मदत होते. तुम्हाला जर करट, ॲब्सेस किंवा गलांड जर उठला असेल, म्हणजे छोट्या पुरळ किंवा पुटकुळ्या ह्या अंगावरती जर उठल्या असतील तर कांदा कापून किंवा कांदा ठेचून गरम करून त्याच्यावरती लावला तर तेथील जे दुखणं आहे, तेथील जो शूल आहे, तेथील ज्या वेदना आहेत त्या चांगल्या पद्धतीनं कमी होऊन जातात. मित्रांनो, ज्या लोकांना वांग आहे, ज्या लोकांच्या चेहऱ्यावरती काळे डाग आहेत, अशा लोकांनी जर कांद्याचा रस चेहऱ्याला लावला तर वांगाचे डाग कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, तुम्हाला जर कावीळ झाली असेल आणि तुम्ही जर पांढरा कांदा दह्यासोबत किंवा फक्त पांढऱ्या कांद्याचा रस घेतला तर याने चांगल्या पद्धतीनं कावीळ तुमच्या शरीरातली कमी होते. ज्या लोकांच्या लिव्हरवरती सूज आहे, ज्या लोकांच्या बिलिरुबिन आणि SGPT, SGOT value वाढलेल्या आहेत, अशा लोकांनी जरी उपाशीपोटी कांद्याचा रस घेतला तर याने सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांच्या ज्या बिलिरुबिनच्या व्हॅल्यू आहेत आणि SGPT, SGOT ज्या लिव्हरशी संबंधित व्हॅल्यू आहे ते चांगल्या पद्धतीनं कमी होत. कांद्याचा रस स्त्री स्तन्यासोबत म्हणजे स्त्रीच्या दुधासोबत जर नाकात टाकला तर ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे, ज्या लोकांचा श्वासवेग जास्त प्रमाणात होतो किंवा ज्या लोकांचा श्वासवेग वाढलेला आहे, अशा लोकांचा श्वासवेग कमी होऊन त्यांचा दमा कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, मूळव्याधमध्ये कांद्याचा रस तूप साखरेसोबत घ्यावा, याने मूळव्याध चांगल्या पद्धतीनं कमी होतं. काही रुग्णांच्यामध्ये नाकातून रक्त पडणं किंवा मूळव्याधमधून रक्त पडणं अशा तक्रारी आपल्याला पाहायला मिळतात. आणि स्त्रियांच्यामध्ये अंगावरून जास्त प्रमाणात जाणं म्हणजे प्रदर नावाचा जो व्याधी आहे असा व्याधी आपल्याला बघायला मिळतो. अशा लोकांनी पांढऱ्या कांद्याचा जर रस घेतला तर याने चांगल्या पद्धतीनं त्यांचं जे रक्त जात आहे ते थांबून जातं, कारण पलांडू किंवा कांदा हा रक्तस्तंभक आहे. मित्रांनो, ज्या लोकांना वेडाचे झटके येतात किंवा ज्या लोकांना वेड लागलेला आहे अशा लोकांच्या डोळ्यामध्ये जर कांद्याच्या रसाचं अंजन केलं तर त्याने खूप चांगल्या पद्धतीची सुधारणा आपल्याला अशा रुग्णांच्यामध्ये पाहायला मिळते. धन्यवाद.